लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या साईबाबांच्या दर्शनासाठी अनेक भाविक शिर्डीत दाखल झाले आहेत. राज्यभरातून अनेक पालख्या साई दर्शनासाठी शिर्डीत दाखल होत असतात. श्री साईबाबा संस्थानच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी नऊ जुलै ते अकरा जुलै या काळात gurupornima उत्सव साजरा होणार आहे. gurupornima उत्सवाच्या मुख्य दिवशी साई मंदिर रात्रभर खुलं असणार असून या उत्सवात साई भक्तांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी केलं.
श्री साईबाबा संस्थानच्या वतीने अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षी नऊ जुलै ते अकरा जुलै अ, या कालावधीमध्ये gurupornima उत्सव जो आहे तो अ, साजरा करण्यात येणा- येणार आहे. अ, नऊ जुलै रोजी जे आहे ते काकड आरतीनंतर जे आहे ते अ, बाबांच्या प्रतिमेची मिरवणूक निघेल. त्यानंतर अ, अखंड साईचरित्र जे आहे अ, वाचन जे आहे, पारायण जे आहे ते सुरू होईल. दहा जुलै जे आहे उत्सवाचा मुख्य दिवस आहे. अ, त्या दिवशी जे आहे ते साई मंदिर जे आहे ते भक्तांसाठी रात्रभर दर्शनासाठी खुलं राहील. अ, या कालावधीमध्ये जवळपास तीन ते साडेतीन लाख अ, साई भक्त जे आहे ते दर्शनासाठी येण्याची अपेक्षा आहे. अ, त्या संदर्भाने सर्व तयारी जी आहे ती संस्थांच्या वतीने अ, करण्यात आलेली आहे. काही तयारी चालू आहे. अ, या तीन दिवसाच्या कालावधीमध्ये जे आहेत वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम करण्या आयोजित करण्यात आलेले आहेत. उत्सवाच्या मुख्य दिवशी संध्याकाळी जे आहे अ, ज्येष्ठ गायिका जे आहेत अनुराधा पौडवाल अ, यांच्या भजन संध्येचा कार्यक्रमसुद्धा जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे. अ, सर्व साई भक्तांनी जे आहे या gurupornima उत्सवामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन या निमित्ताने मी करत आहे.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस_न्यूज_मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.